तुझ्या नभाला गडे किनारे अजून काही, अजून काही. तुझ्या नभाला गडे किनारे अजून काही, अजून काही. तिथेच जाऊन वेच तारे अजून काही, अजून काही. जरी सुखाच्या निवांत दारास मी नकोसा, जरी सुखाच्या निवांत दारास मी नकोसा, खुली व्यथांची सताड दारे अजून काही, अजून काही. तसान रस्त्यात आज धोका मला परंतु, तसान रस्त्यात आज धोका मला परंतु, घरात येतात वाटमारे अजून काही, अजून काही. गडे मला सांग तूच, गडे मला सांग तूच, माझी तुझी वंदता, विचारते गाव हे बिचारे अजून काही, अजून काही. करू नका एवढ्यात चर्चा पराभवाची, करू नका एवढ्यात चर्चा पराभवाची, रणात आहेत झुंजणारे अजून काही, अजून काही. विझून माझी चिता युगे लोटली तरीही, विझून माझी चिता युगे लोटली तरीही, विझायचे राहिले निखारे अजून काही, अजून काही, अजून काही, अजून काही.